कोपरगावात भाजपला मोठं खिंडार पडलं असून माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे आणि माजी नगरसेविका मंगलाताई आढाव यांचे पती बाळासाहेब आढाव यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश केलाय. काही दिवसांपूर्वी लोकसभेची निवडणूक जाहीर झाली असून त्याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. कर्मवीर शंकरराव काळे यांच्या जयंतीचं औचित्य साधून भाजपला मोठं खिंडार पडायला सुरुवात झाली आहे. कोल्हे गटाचे माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे आणि माजी नगरसेविका मंगलाताई आढाव यांचे पती बाळासाहेब आढाव यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश केला. तसेच ओम आढाव, माजी नगरसेविका शोभाताई उल्हास पवार यांचे चिरंजीव सूरज बापू पवार, ऋषिकेश आढाव, नवनाथ बढे, बाबासाहेब पगारे आदींसह त्यांच्या समर्थकांनी प्रवेश केला. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
स्वप्नीलजी बोलले का आम्ही जिथे होतो ते प्रामाणिक काम केलं आणि आता आपल्याकडे आल्यानंतरही प्रामाणिक काम करण्याचा त्यांचा प्रयत्न. आणि खरी गोष्ट आहे, आपण नगरपालिकेमध्ये पाहिलं 2017ला आपल्या नगरपालिकेमध्ये अपक्ष नगराध्यक्ष निवडून आले विजयरावजी वाढणे. आपले तिथे त्या ठिकाणी उमेदवार होते, भारतीय जनता पार्टीचे पण उमेदवार त्या ठिकाणी होते. पण निवडणूक झाल्यानंतर ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा उपनगराध्यक्ष झाला, परंतु जे काम एक विरोधक म्हणून किंवा नगराध्यक्षांना विरोध म्हणून त्यांना, आता तो राजकारणाचा भाग आहे, पण ज्या पद्धतीने पार्टीने त्यांना आदेश दिले त्या आदेशाचं तंतोतंत पालन करण्याचं काम स्वप्नीलजी निखाडे यांनी केलं. आता ते चूक बरोबर त्याच्यावर आपण काही भाष्य करणं बरोबर नाही, परंतु जे पार्टीने सांगितलं ते प्रामाणिकपणे त्या ठिकाणी त्यांनी केलं आणि त्याच्यामुळं त्यांनी जे केलेलं काम आहे त्याच्यामुळे वाटलं का एक सहकारी आपल्याला निश्चितपणाने आपल्या पार्टीमध्ये त्या ठिकाणी असला पाहिजे. प्रभाग नंबर 10 मध्ये जोपर्यंत ते विरोधी पक्षामध्ये होते तोपर्यंत समाजाचं जिथं काम असेल तिथं त्यांनी योग्य भूमिका घेतली आणि त्यांच्या पद्धतीने त्या ठिकाणी काम केलं. पार्टीचं तर काम 100% केलं, एक विरोधक कसा असा असला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि पुढे जाऊन आता आपल्यामध्ये त्या ठिकाणी काम करणार आहे. तर निश्चितपणाने आपल्या पार्टीला, आपल्या पक्षाला त्या ठिकाणी बूथ लेवलला असेल, वॉर्ड लेवलला असेल, शहरामध्ये असेल, चांगला आपल्या त्यांच्या माध्यमातून फायदा होणार आहे. म्हणून आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करेल. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. त्यांना भावी काळ कोणी येत आहे का अजून मध्ये त्यांना त्यांच्या कार्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
तर माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे आणि बाळासाहेब आढाव यांनीही मनोगत व्यक्त केलंय.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि आज कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांची जयंती आहे, त्यानिमित्तानं मी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोषदादा काळे, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष पद्मकांत भाऊ आणि राष्ट्रवादी युवकचे जिल्हा अध्यक्ष कृष्ण आढाव, आमचे मित्र मंदार पहाडे, अशोकराव आव्हाटे, मनोज कडू, जावेद शेख, शेखर मस्के, नारायण भाऊ लांडगे, प्रभागातील आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व. गेल्या 7 ते 8 वर्षापासून एक राजकारणात करिअर प्रारंभ चालू झाला दादा. तिथे होतो, प्रामाणिक काम केलं. तुम्हालाही माहीत असेल, कधी तुम्हाला अंधारात येऊन भेटलो नाही किंवा काही नाही. काही संघर्ष करायची वेळ होती त्यावेळी संघर्ष पण केला. आज मी काय कोणावर टीका करणार नाही. आजचा दिवस फार गोड आहे. भविष्यात बोललंच या विषयात, पण मग आज मी आणि माझे सहकारी आमचे बाळासाहेब आढाव, त्यांचे चिरंजीव आमचं भैया, आम्ही सर्वजण तुमच्याकडे एकदम मनापासून आलेलो आहे. प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे आम्ही तिकडे काम केलं. प्रामाणिकपणे उद्यापासून, आत्तापासून तुमच्याबरोबर आम्ही काम करणार. तुमच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही. तुम्ही आम्हाला जीव लावा, <laughs> एवढं सांगतो, बाकी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी माजी नगराध्यक्ष पद्मकांत कुदळे, रामदास केकाण, ऋषिकेश सांगळे, धरम बागरेचा, राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव, माजी नगरसेवक मंदार पहाडे, वीरेन बोरावके, संदीप पगारे, अशोक आभाटे, योगेश नरोडे, बाळासाहेब रुईकर, राजेंद्र वाघचौरे, अजित शेख, रमेश गवळी आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.